श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो, खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर 17 जुलै बुधवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती आषाढी वारी, पंढरपूरची वारी. आषाढी एकादशीला भक्तजन हे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीला जातात. चंद्रभागेमध्ये स्नान करून भगवान विठ्ठलाचे किंवा विष्णूंचे दर्शन करतात. ही एकादशी जी आहे ती मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते, म्हणूनच याला देवशयनी एकादशी म्हटले जाते. एकादशीची साधना करून जे लाभ होतात ते लाभ जास्त असतो, कारण एकादशी दिवशी विष्णू तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात असते. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी सेवा व उपाय केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजेच तुळशीचे एक पान आपल्याला इथे ठेवायचे आहे. असे केल्याने घरातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मीचा वास राहील. तर असा हा उपाय मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल व तुमचा एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. तर शास्त्रात काही झाडे हे दैवी व चमत्कारिक मानली जातात. धार्मिक शास्त्राच्या आधारे अशी काही झाडे आहेत त्यांची पान आपण जर आपल्या देवघरात ठेवले तर अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या झाडाच्या पानाची पूजा केल्याने आपल्याला शुभ फल प्राप्त होते. तसेच या झाडाची पूजा केल्यावरही आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात.
तर आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या झाडाचे पान आपण देवपूजेत वापरले किंवा देवासमोर ठेवले तर नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतील. आपल्या मनात कोणतीही इच्छा असो ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, कष्ट पण करत असतो, पण कधी कधी कष्ट व मेहनत करूनही आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही आणि तेव्हा आपण हा उपाय करावा. तर आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाचं एक पान तुम्ही तोडून तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल व घरात लक्ष्मी नांदेल, घरातील दरिद्री संपून जाईल. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला तुळशीच्या झाडाचं पान, तुळशीच्या झाडाचा पानाचा हा उपाय आहे. तुळशीचे रोप घरात असणे खूप पवित्र मानले जाते. त्याची पूजेत, कोणत्याही पूजेत तुळशीच्या झाडाला, तुळशीच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. हे रोप घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, घरात माता लक्ष्मीचा वास राहतो. जर आपण नियमितपणे तुळशीची पूजा केली तर घरात संपत्तीत वाढ होत जाते आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचे पान भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. आता एकादशी तिथीला माता तुळशीचं व्रत असतं. हे व्रत ती विष्णूंसाठी करत असते. तुळशी मातेचं हे जे व्रत आहे ते निर्जळी असते, त्यामुळे या दिवशी आपण तुळशी मातेला किंवा तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करायचं नाही व एकादशी दिवशी आपण तुळशीच्या झाडाला हातही लावायचा नाही. आज जर आपण हात लावला किंवा पाणी घातलं तर तिच्या व्रतात व्यत्यय येऊ शकतो. म्हणून आपल्याला आषाढी एकादशी दिवशी तुळशीची जी काही पूजा करायची आहे ती लांबूनच करायची आहे. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण तुळशीची जी काही पानं आपल्याला लागणार आहेत ती पाने आपण आदल्या दिवशी बाजारातून किंवा आपल्या तुळशीची आदल्या दिवशीच काढून ठेवायची आहे. या उपायासाठी तुम्हाला 1 किंवा 11 किंवा 21 तुम्हाला जितकी शक्य असतील तितकी पाने तुम्ही घेऊ शकता. तर हा उपाय कसा करायचा आहे, एक आपण ज्या ठिकाणी एकादशीचं व्रताची पूजा मांडणार आहे किंवा जर तुमच्या घरामध्ये विष्णूंचा फोटो असेल किंवा लंगडा बाळकृष्ण असेल किंवा विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्याच्यासमोरही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्या अगोदर आपण विधिवतपणे या फोटोची पूजा करून घ्यायची आहे किंवा मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि आपण एका वाटीमध्ये एक किंवा तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी तुळशीची पाने किंवा तुळशीपत्र घेऊ शकता. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. हात उजव्या हातामध्ये घेऊन आपण हात जोडायचे आहेत आणि विष्णू सहस्त्रनामन म्हणायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामन येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी लावले तरीही चालते. तेही नाही जमले तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. आपली इच्छा बोलल्यानंतर मनोमने आपण विष्णूंना प्रार्थना करायची आहे की ही जी माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊन दे. आणि त्यानंतर हातातील जे तुळशीपत्र आहे ते भगवान विष्णूंच्या किंवा विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपण हा जो उपाय आहे तो 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 1000 वेळा करू शकतो. तुम्हाला जेवढा करणे शक्य आहे तेवढे तुम्ही करू शकता. बघा तर मग तुळशीमध्ये एकादशीच्या दिवशी दैविक शक्ती ही जास्त असते. तर या दिवशी जर तुम्ही हा तुळशीच्या पानाचा उपाय केला तर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा 100% पूर्ण होईल. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या पानाचा उपाय पाहिलेला आहे. असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.